बोला.
काशीनाथ निवृत्ती वाघे, राहणार कनगरा, तालुका जिल्हा उस्मानाबाद. दररोज 50 रुपयाचं पेट्रोल टाकत असतो. आज संप, ड्रायव्हरचा संप असल्यामुळं आज 500 रुपयाचं पेट्रोल टाकावं लागलं आणि अर्धा तास झालं पेट्रोल टाकण्यासाठी उभारलो.
ह्याच्या लाईन कधी बघितल्या होत्या का अशा?
नाही, कधीच कधीच नाही बघितल्या.
हां. कशामुळे लाईन आहे एवढं?
काय ड्रायव्हरचा संप आहे म्हणाल ती, त्याच्यामुळं बंद आहे म्हणून.
हां. हां, नाही. मग तुमचा आज काय अडचण आहे तुम्हाला आता?
काय अडचण आता हे 500 रुपयाचं तेल टाकावं लागलं, केव्हा चालू होते काय नाही माहीत नाही.
हा, नाव सांगा.
माझं नाव गिरीश प्रकाशराव सांजेकर. 2 दिवस झालं श्री श्री अंबिका पेट्रोल पंपामध्ये 2 दिवस झालं गर्दी खूप पडत आहे आणि अफवा पसरलेली आहे की बाबा पेट्रोल सगळं बंद राहणार आहे, पूर्ण भारत देश बंद राहणार आहे. त्याच्यामुळं खूप गर्दी आणि खूप परेशानी व्हायला लागली आहे. सगळा रस्ता जाम आहे आणि खूप ट्रॅफिक आहे.
काय म्हणत आहेत लोक?
लोक म्हणत आहे कशामुळं बंद आहे, काय कारण आहे असं विचारत आहेत. तर आम्ही सांगितलेलं आहे की बाबा ही सगळी अफवा आहे आणि चालू होऊन जाईल म्हणले ते. संपामुळं सगळं बंद आहे म्हणून चर्चा चालू आहे आणि पेट्रोल डिझेलच्या गाड्या भरल्या नसल्यामुळं सगळ्या लोकांनी पेट्रोल पंप बंद केलेले आहे. त्याच्यामुळं आमचं चालू आहे आमचं सेल आणि गाडी येईल भरून हे असं आमचं सांगणं आहे.
किती रुपयाचं पेट्रोल टाकत आहेत? 50चं टाकणार आहेत, 500चं टाकायला?
हो, 50 टाकणारे आज 100, 200, 500 रुपयाचं खूप टाकत आहेत सर.
तुमची काय कसरत चालू आहे सकाळपासून?
आमची सकाळपासून तारेवरची कसरत खूप चालू आहे सर.
हां, गर्दीच गर्दी.
गर्दीच गर्दी खूप आहे सर.
याच्या अगोदर कधी लाईन लागले होते का अशा?
नाही नाही, एवढं कधीच लागलं नव्हतं. पूर्ण अख्खं उस्मानाबादचे सगळेच लोक इकडं ट्रका, बस, गाड्या सगळंच घेऊन यायला लागलेत.